घे रे, बोल.
मित्र, आज माझा 51 असा वाढदिवस. संघर्ष योद्धा Vasudev Lambe Patil आमरण उपोषण करतात. 14 दिवस आमरण उपोषण केलेलं आणि या संदर्भामध्ये मस्साजोगचे संघर्ष योद्धा संतोष देशमुख भैया हेही त्या लोकसभेपासून वाशीला गेलो आम्ही तेव्हापासून ते मराठा आरक्षणामध्ये चळवळीमध्ये ॲक्टिव्ह होते आणि त्यांचा असा क्रूर पद्धतीनं जी आत्महत्या केली, खून केला उचलून नेऊन, छत्रपती संभाजीराजेनंतर त्यांचाच अशा प्रकारचा खून झाला, हा दुसरा खून असं म्हणायला काही हरकत नाही. आणि म्हणून या महाराष्ट्र राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडेच आहे. अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे आणि महाराष्ट्र राष्ट्रमाता जिजाऊच्या विचाराचा, छत्रपती शिवरायाच्या विचाराचा, राजे संभाजीच्या विचाराचा आहे आणि या बाबासाहेबाचं संविधान या भारत देशाला लागू आहे, महाराष्ट्राला लागू आहे, त्यानुसार हा महाराष्ट्र आहे. आणि म्हणून मस्साजोगचे सरपंच वाल्मिक कराड आता पकडलेला आहे जेलमध्ये, CID चौकशीमध्ये. यांच्या वरचे लेवलचे लोक कोणते आहेत? धनंजय मुंडे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि शरद पवार गट साहेब. भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून जे जे नेते होऊन गेले या राजकीय क्षेत्रामध्ये त्या सर्व लोकांना माहिती आहे वाल्मिक कराड कोण आहे. हे याच्यावर नाव टाकते, तो त्याच्यावर नाव टाकते, यांना सर्वांना पकडा तुम्ही. या सर्व देवेंद्र फडणवीस साहेबाला माहीत आहे, अजित पवार साहेबाला माहीत आहे, धनंजय मुंडे साहेबाला माहीत आहे. संतोष देशमुख मराठा संघर्ष योद्धा या माणसाचं अपहरण कशा पद्धतीनं झालं आणि कशा पद्धतीनं खून झाला या सर्व लोकांना माहीत आहे. फक्त हे काय करतात, पोलीस यंत्रणेवर टाकतात, CIDवर टाकतात. वाल्मिक कराड कुठे आहे, यांच्यासोबत येतो, खून झाला तेव्हापासून ताबडतोब न्याय देण्यात यावा. जर तुम्ही न्याय देणार नाही तर सिंदखेड राजा मतदारसंघातला Vasudev Lambe Patil एक मराठा, लाख मराठा, कोटी मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे आणि जय मनसे. आमच्या पद्धतीनं, आमच्या स्टाईलनं आम्ही हातात घेऊ. आमचा कार्यक्रम असा राहील, राष्ट्रमाता जिजाऊच्या विचाराचा राहील. तुमचे 288 आमदार, या सर्व आमदाराचे हातपाय बांधून साखळदंडानं आम्ही सिंदखेड राजा मतदारसंघात आणू आणि राष्ट्रमाता जिजाऊच्या लखुजी जाधवाच्या वाड्यामध्ये बंद करून टाकू ते मेनगेट. आणि ज्या वेळेस तुम्ही खरं बोलसाल आतून, जो जो आमदार खरं बोलाल त्याच आमदाराला सोडल्या जाईल लखुजी जाधवाच्या वाड्यामधून. आणि म्हणून म्हणतो, बाबासाहेबाचा संविधान या भारत देशाला लागू आहे. ताबडतोब मस्साजोगचे सरपंच यांचे जे कोणी असेल मुख्य त्यांना ताबडतोब भर रस्त्यात फाशी द्या, जेलात बिलकुल टाकू नका. टाकला आता तुम्ही 10-12 दिवस, ताबडतोब बाहेर काढा, भर चौकात फाशी द्या, त्यावेळेस न्याय होईल. तोपर्यंत न्याय होणार नाही. आणि न्याय मग आम्ही जर कार्यक्रम हातात घेतला तर आम्ही 288 आमदार त्यांचे हातपाय बांधून राष्ट्रमाता जिजाऊच्या सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये लखोजी जाधवाचा वाडा त्यासाठी खुला आहे, इथं बांधून टाकू आणि मेन गेट बंद करू. तुमचे घरचे बायका पोरं येतील, जनतेला बोलतील, भाऊ आमचे साहेब आता सुधारले, ते सर्व काही खरं बोलायला सुरुवात केली त्यांनी, आता त्यांना सोडा. त्याच वेळेस तुमच्या उमेदवाराला सोडू. एवढं बोलून माझं मनोगत इथंच थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय मनसे.